तुम्ही केली बडको फिडको भाषण आपण केलं नाही मराठ्यांच्या प्रामाणिकपणे खऱ्या व्यथा मी मांडल्यात आता त्या पचनीपणानं यांनी मराठ्याला धरून आयुष्यभर गुप्त पद्धतीनं मराठ्यांवरती अन्याय केलाय मराठ्यांना त्रास दिलाय जातीवाद यांच्या डोक्यात होता म्हणूनच यांनी मला वाटतं नव्वदच्या दशकात किंवा ऐंशीच्या दशकात माधव पॅटर्न आणला होता यांना आतून मराठ्यांना संपवायचं आहे हो पण यांच्या धमक नाही म्हणून हे आतून काड्या करते आणि संपवतेत ते फक्त खऱ्या वेळेना मी बोलतोय पहिले कोणी बोलत नव्हतं हे मराठीवर हमेशा अन्याय करायचे कोणच्या ना कोणच्या रूपाने फक्त कळून देत नव्हते आता फक्त मी जाहीर सांगवलं यार असं बोलते आहेत असं करते आणि यांना विरोध करत नव्हतो कुणी मी जाहीर अंगावरती घेतो यांना कारण अन्याय करणाऱ्याला अंगावरच घ्यावं लागतं अन्याय करणाऱ्याचा विरोधच करावा लागतो तरच संपतं छत्रपती शिवरायांनी वीर महाराणा प्रतापांनी हे शत्रू मोडून काढले तोडून काढले कापून काढले असं आणण्याच्या विरोधात लढावंच लागतं मग त्या भगतसिंग असतील ते स्वातंत्र्य सैनिक असतील सगळे आपले बॉर्डरवरचे फौजी असतील आणण्याच्या विरोधात लढावंच लागतं तसं मी फक्त माझ्या समाजावर साठ सत्तर वर्षापासून अन्याय होतो हे कोणी बोलून दाखवत नव्हतं मी बोलून दाखवलो लोक सहन करायचे मी म्हणतो सहन नाही करायचं कोणावर अन्याय करायचा नाही पुढे असंही म्हणतात की जर नेत्यावर गुन्हे दाखल सरकार करत असेल तर सरकार भेदभाव करत असतो भेदभाव कुठं करताय काय की नेत्यांवर गुन्हे दाखल केले जातात तुमच्यावर का तुम्ही वागत तसे आतापर्यंत तुम्ही जाती ते नेत्याला करायची गरजच नव्हती येत ओबीसीचे नेते नाही ते तुम्हाला क्लिअर सांगत की हे जातीचे आहेत आणि ठराविक थोडे थोड्या जातीचे लाभार्थी टोळीचे आहेत हे जातीचे पूर्ण जाती सुद्धा नेते नाही आणि जसं मी म्हणायला लागलो ना आठ दिवसापासून ही जातीचे नेते नाहीत ओबीसीत नेते नाहीत ते मला म्हणायला आता जसं आम्ही म्हणतो का तसंच म्हणते ते छगन भुजबळ माग माग कवापासून त्याला शेपूट धरून चालायला सवय लागली काय आम्ही हा मोर्चा काढला की ती मोर्चा काढणार म्हणजे ही जी सवय नाही याची जातीय येत यांनी निर्माण केला म्हणून यांच्यावर गुन्हे दाखल होणारच ना आम्ही आता केला का आम्ही काय बोललो का आधी गॅजेट विषयी कोण बोललं मराठ्यांच्या अवलं कोण बोललं तुम्ही आमचं शांततेत आंदोलन आंतरवाली सुरू आहे प्रश्न mm. तुम्ही आंबडलं येऊन श दिल्या तुम्ही आंबडला येऊन तालवारी काढायच्या भाषा केल्या सुरुवात कोणी केली आमचा काय दोष मी दोष मी चूक मी बघ मी माझ्या मराठ्याला सांगतो आणि पत्रकार परिषदेच्या माध्यमातून सगळ्या राज्यालाही सांगतो माय बापो मी अगोदर कधीही कोणाला बोललेलो नाही मी हे बोलल्याच्या नंतर बोललेलो आहे आणि बोलले मी सोडणार नाही मी बोलणार कारण माझ्या समाजावर कोणी केला मी सहन करू शकत नाही आणि मराठ्यांनी सुद्धा इथून पुढं करायचं नाही काय मतदानासाठी मार खायचा का खाली माना घालून जगायचं काय काही गरज नाही मताची तुपलं मतदानच नको म्हणा आम्हाला एवढी एवढीशी टोळी ती लाभार्थी टोळी परळीची मी काय घासत बसलोसी नेत्यांच्या पाठीशी आणि मग तुम्हाला कोण म्हणलं खालीभास आपलं शेतीशी शे संबंधित आंदोलन त्याच्यामध्ये काय मुवमेंट कशी आणखीन नाही ठरलं ना दिवाळीच्या नंतर राज्यातल्या सगळ्या शेतकऱ्यांच्या संघटनेची शेतकऱ्यांची तज्ज्ञाची बैठक घेऊन <laughs> पुढील आंदोलनाची दिशा ठरवली जाणार आहे कारण ते आंदोलन खूप मोठं असणार आहे खूप ऐतिहासिक आंदोलन असणार आहे आणि निर्णायक आंदोलन असणार आहे ते की शेतकऱ्याला न्याय देऊन द्यायचं त्याशिवाय मागं सरकायचं नाही खूप टोकाचं आंदोलन होणार आहे ते ते शांततेत होणारे पण खूप टोकाचं होणार आहे त्यामुळं आता बैठक झाल्याच्या नंतर सगळं सविस्तर आपण त्याच्यावरती ठरू तुम्ही ते राहुल काल टीका काय कारण आहे एका वरिष्ठ नेत्यांवर काँग्रेसचं काय कारण आहे मराठ्यांना आरक्षण देऊ नका म्हणायचं काय एकावरचे कुठं गेले मला वाटतं धानोरकर काय का फक्त झालं झालता बिमोड सगळा मराठ्यांमुळं नवी संजीवली मिळाली शिटं निवडून आले माझं डेका लगेच लागले का मराठ्यावरच वरटंगडी करून आला इथं सुट्टी नाही भाऊ हो इथं मराठ्यांनी तुम्हाला बळ दिलं आणि त्याच मराठ्याच्या विरोधात जाणार अरे हे इतके स्वार्थी आहेत ना आता आमच्या लक्षात यायला लागलं हे लय इतके हे हे काँग्रेसचे काही लोक काही त्यांच्यात खूप चांगले आहेत तिकडं देशमुख येतं इकडं पृथ्वीराज चव्हाण साहेब येतं थोरात येतं इकडं लई येतं चव्हाण येतं इकडं काळे येतं तिकडं रणजिताई येतं परत पाटील येते ले लई आहेत त्यांच्यात ते नाना पटोले येतं त्यांच्यात खूप चांगले आहेत ते सुशीलकुमार शिंदे येतं तिकडे ते विशाल पाटील आणि ते येतं तिकडं कदम घराणं आहे त्यांच्यासुद्धा खूप चांगले चांगले लोक आहेत नाही असं नाही ना ते बागवे आहेत खूप चांगले चांगले लोक आहेत त्यांच्यात ते काय क कमी आहेत का खूप मोठाले घराने आहेत ते न उपकार विसरत हे लय उपकार विसरत आहेत यांना फक्त एकदा बियांचं झालं ना निवडून आलं ना हे ओबीसीचे म्हणून येत आहेत ना हे असलेच हे फक्त वापर करून सोडून देणार अह यांच्यासाठी किती दुश्मने झाल्यात लोकांच्या आणि हे मते याच्यामुळे झालं का काँग्रेस मोठं त्याच्यामुळे झालं का काय यांना मुसलमानांनी मतदान नाही केलं का दलतानी मतदान नाही केलं का काय वेळ आज मुसलमानावर दिलं वाऱ्यावर सोडून काँग्रेस आणि बेसरामानी जातात का मुसलमानाच्या मदत दिलं काँग्रेस आणि बेसराम आणि लोकांना सांगा ते शान फाना तुम्हाला काँग्रेसचा राग आहे की राग आहे अवय नेतेच असलेच ते आता पक्ष तसाच म्हणावं लागेल ना मग म्हणायचं नव्हता तो वेळ आली जसं <coughs> आम <coughs> की आम्ही मागं सांगितलं भाजप चांगलं आहे काही नेते खराब आहेत तसं आता हे काँग्रेसच खराब आहे म्हणायची वेळ येऊ नये आमच्यावर म्हणजे झालं ओ इतकं इतकं विदूषक आणि इतकं अविचार वागायचं आणि मराठ्याच्या विरोधात काँग्रेसने जायचं इथं बिमोड करून टाकत्या ना सगळा काय गरज आहे त्यांना त्या राहुल गांधीला सांगायची की मराठीच्या विरोधात बोल म्हणून त्या नागपूरच्या वडंटीवार साहेबाला के काय केलं मराठीच्या पोर आणि त्या ओडंटीवरचं कशामुळे विरोध करतो आरक्षणाला काय नाही मी पण मी पण तो आता या पुढच्या आठवड्यात दिल्लीत चाललो मीही वकिलांची बैठक घ्यायला लागलो तिथल्या तज्ज्ञांची मोठ बघतो ना चौरांनाचं जे आर काय चॅलेंज होत नाही तुम्ही आमच्या मागं लागता का मी आता आम्ही आमचा रात्रीच विषय झाला दिल्लीच्या सगळ्या तज्ज्ञांशी वकिलांशी मोठमोठ्या तिथले वरिष्ठ सुप्रीम कोर्टाचे वकील आहेत त्यांच्याशी चर्चा करायची मुंबईतल्या सुद्धा ज्येष्ठ जेवढे जेवढे नामवंत वकील आहेत त्यांच्याशी पण चर्चा करायची वरिष्ठांशी चौऱ्याण्णवचा जे आरम पन्नास टक्क्याच्या वर गेल्या दोन टक्के आरक्षण चॅलेंज करायचं तुम्ही आमचं वाटोळ करायला निघाला म्हटलं मी बिसोडीत नाही तुम्हाला हो द्या आता काय व्हायचं म्हणजे तुम्ही सरळ सरळ मराठीचा अंगोर हो यायला लागला वाटोळ करायला लागला मी आता सुट्टी झाली बहुतेक मी उद्या सुट्टी घेणारच लगेच मी दोन चार दिवसात ठरवणार आहे दिल्लीच्या बी सगळ्या तिथं प्रत्यक्ष जाऊन त्यांच्याशी बैठक घेऊन चर्चा करून मी मी सुद्धा सुरू करणार आहे आता मा आमच्या मागं घ्याने साडेसाती लावता आमचं खरं असून विरोधात येत यांना मरा मराठ्यांचं कल्याण होऊ वाटत नाही मोठं होऊ वाटत नाही मराठ्यांचा पोरांचं वाटुळं व्हावं इतकी नीच विचाराचे हे लोक आहेत थे मराठ्यांच्या लक्षात आलं सुरुवात तू मी केली मी नाही केली तुम्ही तीनदा चॅलेंज केलं आमचं एकदा नारायण राणे साहेबांनी दिलेलं सोळा टक्के चॅलेंज केलं गायकवाड कमिशनने दिलेलं तेरा टक्के चॅलेंज केलं आत्ता दहा टक्के दिलेले ते बी चॅलेंज केलं हां आम्ही तुमचं काही के चॅलेंज केलं का आता आम्ही लढून चटण्या भाकऱ्या खाऊन उपाशी तपाशी मुंबईत राहून आम्ही हैदराबादचा आणि पश्चिम महाराष्ट्र सातारा संस्थांचा जे आर आणला तुम्ही चॅलेंज करणार त्याला म्हणजे तुम्ही आमच्या घर जागायचं ठरवलंय उद्ध्वस्त करायचं ठरवलं आमच्या मराठीचे पोरं मग आता आम्ही बी चॅलेंज करालो तिथून पुढे तुम्हाला आता तुम्ही आता नुसते माझ्या बघ म्हणा छगन भुजबळ तो ह्यामुळे ओबीसीचं किती वाटल मला तू कारण तो आमचं वाटलो करू नको मग तुम्ही तुमचं आरक्षण माझ्यात खा आमचं आम्हाला हक्काचं मिळून द्या ना याचे का दाखल करता आणि काय झालं बरं का, का? आमची मराठी सुद्धा चूक जातीवाद नको जातीवाद नको जातीवाद नको जातीवाद नको आपल्या आपल्यात काही नको आर पण नुसते आपण एकटेच म्हणतो ना ते कुठं म्हणते त्यांनी पण म्हणलं पाहिजे ना मराठा ओ दिशी आपण सामंजस्य राहिलं पाहिजे आपण एकटेच म्हणतो उदाहरणार्थ आपण एखाद्याला आपला पाहुणा म्हणतो अरे नुसतं आपणच म्हणतो ते कुठं म्हणतोय आपल्याला पाहुणा म्हणून तसं आपण हमीशा सोडू सोडू द्यायचं लागलं वाटलं व्हायला आमचं किती हाल झाले दहा टक्के आरक्षण तेरा ते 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 टक्के आरक्षण रद्द झालत ऍडमिशन आणि ऍडमिशन रद्द झाले याचा काही विचार करायचा नाही समाजाला आणि काय विचार करायचा आणि आमचे काही लोक मध्ये नको काय त्यांच्या त्यांच्यावर काय हल्बोलायचं फाशीवर देतो पोरं मग आपले घ्या म्हणा पोराला फाशी औषध ही ही भूमिका चांगली नाहीये म्हणून आता ना हे कोर्टात गेले ना आमचे नुसते वाट बघायची कोर्टाचा निकाल काय करतो कोर्टाचा निकाल कसा येतोय कोर्टाचा निकालाचं काय नुसतं बघायचं मराठ्यांचे आमचे बांधव बघायची भूमिका घ्यायची की त्यांनी चॅलेंज केलं काय करत कोर्ट बघू हा कोर्टानं उडीलं की बसले रडत त्यांचं हेच उडाना आपलं उडणार ना यांचा उडायचं ठोयचं नाही याच तव हे ठ्यापेलिया नसता आमचं तुम्ही चॅलेंज करू नका आम्ही तुमचं चॅलेंज करीत नाहीत प्रत्येकाचं भांड्याचं घर आहे काचाचं घर आहे काचा फुटतच असतं ध्यानात ठेवा तुम्ही काय लई पक्का आरक्षण नाही तुमचं बी हे सोळा टक्के दिले आरक्षण दिलेलं आहे त्यावेळेस हे आरक्षण शंभर टक्के उडत आहे आणि त्याची तयारी आम्ही सुद्धा फुल करतो आता लागू दे काय लागायची आम्ही तयारी केली तुम्ही आमचा हैदराबादचा चॅलेंज केला जे आर आता आम्ही तुमचा चॅलेंज करणार तुम्ही त्यांना विचारा झाले त्या पवार साहेबांनी यांना आमचं आरक्षण दिलं त्यांचे नाही झाले त्या पवार साहेबाला पच्छताप येत असत की चली यांना उगाच सापाला दूध पाजिलं त्याचपेक्षा मराठ्याला दिलं असतं तर बरं झालं असतं पच्छताप येत असत त्यांना आता की मराठ्याला आरक्षण दिलं असतं तर बरं झालं असतं काय चुकीचं करतोय मी कोण नाव उठवतो याला कोण आहे मराठ्याचा असा की त्याला वाटतं आपण त्यांचं चॅलेंज करू नये मग त्यांना का वाटत नाही की मराठ्याचा जे आर चॅलेंज करायचा नाही तुम्ही आमच्या वाटा जाऊ नका आम्ही तुमच्या वाटा जात नाही आणि तुम्ही आमचे जे आर रद्द करणार आरक्षण रद्द करणार आणि आम्ही कौर बागेची भूमिका घेणार खाली माने घालून कौर जागणार आम्ही तुम्ही उठावात सुटा की कोर्टात पळाता उठाचा सुटाता जाता की मोर्चे काढता उठाचा सुटता की नुसते आग वळात तुम्ही मराठ्यांशी विरोधात आणि किती दिवस सहन करायचे आम्ही नको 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 म्हणून तुम्ही थोडं ना तुम्ही माझ्यासारखेच करायला लागली मग तुम तुम आता तुम्ही मास्त जिरावं लागेल ना त्याशिवाय तुम्ही गप्प नाही बसणार आता होणार आहे पायट नाही नाही ते सांगितलं तुम्हाला मी आमचं आरक्षण आहे सोळा टक्के आणि त्यात गेलेल्या जाती त्या आरक्षणात बसतच नाही आणि चौऱ्याण्णव पासून तसं तर मी सरकारला आता माहिती मागितली एकोणीसशे सदुसष्ट पासून दोन हजार तेवीस पर्यंत मला पुरी माहिती पाहिजे आरक्षणात कोणत्या जाती घातल्या कशा घातल्या काय निकष लावून घातले हे मागासवर्ग आयोगाच्या यादीत बसतेत का केंद्रीय मागासवर्ग आयोगाच्या यादीत बसतेत का हे निकष पूर्ण करतेत आहेत का ह्या जाती प्रगतशील आहेत हाईत तर मग कस काय घातल्या कोण कोणासारखा दिसतो काय सिद्ध केलं तुम्ही घेऊ त्याच्यासारखा दिसतो म्हणून यांना पोरग झाले हे म्हणते तुमसारखं दिसतं असं कस का, का, का दिसत ते मला निकषच पाहिजे आता आता मी खेळणारच आहे बघू कोणाकोणात किती किती दम येते अरे आम्ही सोडलो तो मला पंधरा वीस वर्ष सोडले थोडे दिवस नाही सोडलं पंधरा वीस वर्ष आरक्षण मिळालं की तुम्ही आमचं आरक्षण घालता आम्ही नुसते हात जोडून बघतो थोबाडाकडे तुमच्या आणि नुसतं फेसबुक वर याने आमचं आरक्षण घातलं त्या वकिलाने आमचं वाटोळ केलं ह्या नेत्याने आमच्या विरोधात याचिका टाकली अरे ते, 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 टाक ते जाहीर सांगतो छगन भुजबळ मी सात याचिका टाकल्यात आणि मराठी नुसते थोबाड घेऊन बघणार का तिकडं आता कौशिक वॉटर होतंय कौशिक वॉटर होतंय कौशिक वॉटर होतंय आपलं जशाला तसं उत्तर यांना द्यावं लागेल ठेप्याला येणार आहे येऊ बागेची भूमिका किती दिवसात विनाकारण म्हणजे आपल्या छातीवर नाचल्यासारखं नाचाली ती बघा आम्ही तुमचा चॅलेंज केलं म्हणजे का भिडी तू का भिडी तू आपण म्हणणार असतं हा त्याने चॅलेंज केलं हा चॅलेंज केलं काही राग काही तिड काही का नाही तुम्हाला मराठ्याला आपल्या जातीला किती हिनवलं जातं आपल्या जातीला किती खाली बागायची वेळ आली ला मागच्या लाईन लो उभा केलाय पार आपला हक्काचं आरक्षण असू का आम्हाला अधिकार नाही लोकशाहीत आरक्षण घेण्याचा हक्कानं नोंदी असून मिळवण्याचा अधिकार नाही आम्हाला आम्ही बोलायचं नाही कशामुळे पुढे येऊ हो देत नाहीत आम्हाला या भूमिकेवरती स्पष्ट आपल्याला आता बोलावंच लागणार आहे नुसते समन चांगले ठेवायचे काय करा संबंध चांगले ठेवून त्यांनी काय आयुष्य आहे आपलं पोट भरणारे का त्यांनी काय करायचं संबंधाचं हे ठोत का चांगले यांनी सुद्धा आपल्यासोबत सोबत संबंध सो चांगले ठेवले पाहिजे आपण एकट्यान ठेवून उपयोग नाही आपण नसतोच म्हणायचं छगन भुजबळ चांगला छगन भुजबळ म्हणतो का तुम्हाला चांगला तुमच्या लेकराचं हो बो हो हे काम करतो हा आता जशाला तसं मराठ्याला कडवट कणखर वागावल्याशिवाय आपल्या पुढच्या पिढ्या नीट आपण प्रत्येक वेळेस कोराटात हे म्हणून सोडून दिलं आणि मग सरकार म्हणायचं आम्ही टिकितो आम्ही टिकितो पुन्हा आम्ही वकील लावतो आणि मग आपण आशावर जागायचं असल्या भानगडीत जागायचं नाही इथून पुढं समोरच्याची ओबीसीच्या नेत्याची जशी कृती असेल तशी इथून पुढं मराठ्यांनी कृती करायची ही कृती खरंतर आमच्या आधीच्या मराठ्यांच्या नेत्यांनी करायला पाहिजे होती मराठ्यांच्या समन्वय किंवा जे अभ्यासक असतील त्यांनी करायला पाहिजे होती जशाला तसं खेटायचं तेव्हा आज मराठ्यावर ही वाईट वेळ आली नसती आता इथून पुढं तरी मराठी शाणवा आपल्या गावातला आपल्या विरोधात कोण जातोय याच्यावर बारीक ध्यान ठेवायचं आपल्या तालुक्यातला आपल्या विरोधात कोणत्या जातीचा नेता जातोय याच्यावर बारीक ध्यान ठेवायचं इसरायचं नाही आणि राजकीय खात्मा त्याचा करायचा तवा तो म्हणून मराठ्याच्या नादे लागल्यावर उभी राख रांगोळी होती आता लागायचं नाही तसंच आरक्षणाच्या बद्दल मराठ्यांच्या योजनाच्या बद्दल मराठ्यांच्या जातीच्या बद्दल मराठ्यांच्या नेत्याच्या बद्दल कोण वाईट बोलतो त्याला सुद्धा इथून पुढं जशाला तसं उत्तर द्यायचं तो कोर्टात गेला आपण कोर्टात जायचं तो त्यांनी मोर्चे मराठ्याच्या विरोधात काढे का आपण त्यांच्या आरक्षणाच्या विरोधात काढायचा त्यांना मिळू नये म्हणून आपण म्हणायचं तेव्हा हे म्हणते आता मराठ्याच्या नदी लागायचं नको हे मराठ्यांनी समजून घ्या तेव्हा आपल्या पिढ्या जगत्याल आणि आपल्याला कोणाची गरज नाही आपण एकटेच पन्नास पंचावन्न टक्के आहेत काही करीत नाही आपलं कुणी हो काय कोणाच्या तिथं गरज नाही कसा कसं कामा करा शेतात आणि मराठ्यांनी कष्ट करून पैसे कामा दहा पाच रुपयासाठी त्या पंधरा दिवसाच्या निवडणुकीसाठी कोणाच्या मागं मागं हिंडायचं कोणाच्या सभाला जायचं नाही कोणाच्या जा प्रचाराला जायचं नाही आणि कोणाला मोजायचं नाही आणि कोणाला मतदान मागायचं नाही त्या टोळीचं तर मतदानच घेऊ नका त्याला म्हणा तू मतदानच करू नका आम्हाला तुम्ही नकोच आम्हाला हा तू ज्याला करा त्याला कर म्हणा चल तिकडे तीन तीन पाच पाच दहा दहा हजार मतदान आहे त्यांचं एका मतदारसंघात तेवढ्यासाठी पळ ते त्यांच्या मागे भिकाऱ्यासारख्या मराठीचे नेते तो मतदान नको म्हणा भूत आला जातील दुसऱ्या जरा हजार जाती